नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा, जय अहिल्यादेवी, जय मल्हार. तर मी आज आलो आहे बाळूमामाच्या मेंढ्या दाखवायला. हे बघा, इथे बाळूमामाच्या मेंढ्या आहे. म्हणजे आता मेंढ्या नाही तिथं, मेंढ्या गेल्या चारायला. तर मग तुम्हाला मी मेंढ्या दाखवणार आहे. हे बघा, बाळूमामाची पालखी आहे तिकडं. बाळूमामाची पालखी इथं संध्याकाळी मेंढ्या राहतात, संध्याकाळी कार्यक्रम राहतो, बाळूमामाची आरती वगैरे राहते. इकडे लहान लहान कोकरे आहे बाळूमामाचे. तर मेंढ्या चरायला गेल्या, तर तुम्हाला मी दाखवतो मेंढ्या कुठे गेल्या. चला नमस्कार मित्रांनो, मी आता तुम्हाला पालखी दाखवतो. हे बघा, बाळूमामाचा घोडा आहे, बाळूमामाचा घोडा आहे आणि ही बाळूमामाची गाय आहे, गावठी गाय आहे. हे बघा, दोन एक हे बघा, बाळूमामाची गाय आहे. हे बघ, तो घोडा आहे, घोड्याचं नाव राजा आहे. आणि संध्याकाळी आरती राहते, 9 वाजता आरती राहते. हे बघा, बाळूमामाची पालखी. हे बघा, ही बाळूमामाची पालखी आहे. अजून मी तुम्हाला आता मेंढा दाखवतो. आणि इथं बाळूमामाचं सर्व साहित्य भेटेल तुम्हाला, माळ काय लागत असेल बाळूमामाचं भेटेल, फोटो वगैरे. त्यामध्ये ते टारले आहे ना, ते टारले, तिथे बाळूमामाचे फोटो वगैरे ते तिथे भेटते. बाकी इथं लाईट फिटिंग वगैरे, ते बोर्ड वगैरे राहतो. आणि बाळूमामाची पालखी बघा व्यवस्थित. तर चला, मी तुम्हाला आता इथं स्वयंपाकाची संध्याकाळी तयारी चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो स्वयंपाक. नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळी महाप्रसादाची तयारी चालू आहे. तर इकडे ये. संध्याकाळी इथं महाप्रसाद होणार इथं बाळूमामाच्या घरून. बाकीचं नाही आता इथं सर्व
साखर शिरा आहे, साधा भात आहे, उसळ आहे.
किती लोकांचा स्वयंपाक झाला? 1500 ते 2000. हा, तुम्ही इडलेच आहे का? हो. तर संध्याकाळी कसं काय नियोजन सांगा ना आम्हाला, इथं काय राहतं?
आता बाळू मामाचा सगळा प्रसाद होणार, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
हा.
2000 लोकांचा जेवणाची व्यवस्था करेल.
हा का?
सगळा कार्यक्रम आहे.
आणि आरती किती वाजता राहते?
आरती 9 वाजता आरती, आरती नंतर महाप्रसाद कार्यक्रम होणार आहे.
हा का? कीर्तन वगैरे पण राहतात?
हो, कीर्तन आहे.
तर
7 ते कीर्तन आहे बस. 7 ते 9.
मित्रांनो, इकडं आता बाळूमामाची पालखी आलेली आहे. अशा प्रकारे इथं असा कार्यक्रम राहतो. इडले सर्व कार्यकर्ते हे बघा, बघून घ्या. इथं हे बघा, सर्व स्वयंपाकाचे भांडे वगैरे. हे बघा, आता किराणा वगैरे आणलेला आहे संध्याकाळी कार्यक्रमासाठी. ते सगळे कार्यकर्ते इथं बसलेले, बघून घ्या. चला मग आता तुम्हाला मी बाळूमामाच्या मेंढ्या दाखवतो पुढं. तर चला तुम्हाला. तर मित्रांनो, या बघा, या मेंढ्या आता चाललेल्या आहे, पाण्यावर चाललेल्या आहे. तर आपण आलोय ज्येष्ठ मेंढ्यांपाशी आलेलो आहे. तर तुम्हाला मी मेंढ्या पूर्ण दाखवतो तिकडे गेल्यावर. तर या बघा, या मेंढ्या बघून घ्या मित्रांनो. तर आपण आलोय बाळूमामाच्या मेंढ्यांकडे. तर या बाय, मेंढ्या आता पाण्यावर गेल्या. या बाय, या बाई, सेवेकरी बाळूमामाच्या मेंढ्या वाटतात. या बाई, बाळूमामाचे. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारू. तुम्ही किती दिवसापासून मेंढ्या वाहता? महिन्यापासून. कुठले तुम्ही? साईज आहे का? हा का? मग आता कसं वाटतं बाबा बाळूमामाच्या मेंढ्याकडे आलं तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला काय असं?
एकदम व्यवस्थित.
हा? म्हणजे कसं काय बुवा असं बाळूमामाचं काही असं एखाद्या दोन चमत्कार सांगा ना तुम्हाला काही असं आठवतंय का काही असं तुम्ही एवढ्या दिवसापासून आले समजा तुम्ही बाळूमामाची सेवा करता एवढ्या दिवसापासून, तर काही असं सांगा ना बाळूमामाचं काही असं.
काय आता सेवेने टाकायचे आपल्या इच्छेप्रमाणे. आपली इच्छा असली तेवढे दिवस थांबायचं मॅडम. मला कोणी नाही मॅडमला सेवेकरी सर्व.
हा, तुम्ही कुठले? मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे सर्व हे घरदार सोडून आपल्या बाळूमामाची सेवा करण्यासाठी एवढ्या लांब आलेले. तर तुम्ही कुठले दादा? सोलापूरचे. तुम्ही सोलापूरचे का? या बघा हे दोघं जण सोलापूरचे, हे गुळवंचे. तुम्ही कुठले?
सैपिंग.
सय्यद पिंपरीचे. या बघा हे बाळूमामासाठी हे बघा सर्व घरदार सोडून बाळूमामाची सेवा करण्यासाठी आलेले. हे बघा हे बाळूमामाच्या मेंढ्या आहे, बाळूमामाच्या मेंढ्या दाखवल्या.
कधी रूप घेता हा होतो गुराखी, कधी ज्ञान अमृत सांगे गीताई. कधी रूप घेता हा होतो गुराखी, कधी ज्ञान अमृत सांगे.
असे बाळूमामाचे मेंढर आहे बघा. हे बघा हे आताच मेंढी जनलेली आहे. हे बघा असं काळं कोकरू झालेले आहे. हे बघा बघून घ्या बाळूमामाचे एवढं असं सुंदर मस्त मेंढ्या आहे. हे बघा आता तिकडे बघा, आता हे बघा त्यांनी बोलवल्या बोलवल्या लगेच मेंढ्या सगळ्या तिकडे पळाल्या बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला या मेंढ्या दाखवल्या व्हिडिओमध्ये. बाकी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून दुसऱ्या नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर हे बघा, हे बघा मेंढी बघा, कोकरू मी घेतलं तर मेंढी लगेच कशी करते हे बघा. तर मग इकडून पुढे तुम्हाला आमच्या चॅनल गावठी प्रोडक्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडून पुढे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळतील, जागरण गोंधळाचे, बाळूमामाचे असे वगैरे सर्व गाण्याचे व्हिडिओ मिळतील. तर लाईक करा, शेअर करा.
पशु वृक्षवल्ली ही याची सुबत्ता. जीवाचे शिवाशी बंध सांधून गेला उषःकाल.